श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, daily routine मध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सासरी आलेली आहे. माहेरहून आठ दहा दिवस सुट्टी खाऊन मस्तपैकी विश्रांती घेऊन आलेली आहे. तर इकडचं daily routine चालू झालेलं आहे. स्वयंपाक केला, भाकरी, गवारीची भाजी, आमटी वगैरे करून इथं भाटी भांडी घासून घेत आहे. भरपूर भांडी पडली होती स्वयंपाकाची. मग जाळी भरून अशी भांडी धुवून घेतली. सगळं किचन कट्टा वगैरे आवरून घर आवरायला घेतलं. भरपूर पसारा केला होता मुलांनी. हे काय सोफा सेटवरचं नेहमी असं विस्कटलेलंच ठेवतात मुलं, कधी व्यवस्थित ठेवत नाहीत. लहान मुलं असल्यामुळे घरात खूप पसारा होतो. किती आवरल तेवढं कमीच असतंय. खेळणी वगैरे भरपूर असतात. खेळणं कमी पण पसारा भरपूर मांडतात मुलं. नंदुबाई आलेले आहेत, त्यांची दोन मुलं आहेत. साईशा अशी मस्त चाललेलं असतं त्यांचं खेळायचं. मग इकडं पसारा वगैरे आवरून साईशा दुपारी झोपली होती रूममध्ये, तिथलं हातरून काढून सगळं लुटून वगैरे काढून घेतलं. आणि नंतर आईने इकडे पेरू तोडून आणले. मस्त बहर आलेला आहे पेरूला. छानपैकी पेरू काढून घेतले. एवढे घमेले भरून छोटी पेरू आणले होते. मस्त पेरू. या पेरू खायला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.